दिवसभर कुत्रं खायचं, अरमान सात पोळ्या खाते, जेवढ्या माझ्या घरात पायात तेवढ्या. त्याला चोदीच्याला फक्त वावरात अर्धा घंटा आणलं, पण कुत्रं नाही खा पोळ्या खाल्या आणि पयाला भाऊ ना कुत्रं सोबती ना कोणी सोबती. चांगलं निघालं होतं ना बा, तीन दिवसात हरण्यानं पुरं खरून टाकलं. सोकारे म्हण सोकाऱ्याला पाठवलं, तोही टिकला नाही म्हणून स्वतः आलो. आणि तिकडे बायको म्हणते की वावरात काय करता, बेकार आहे बा. हे ताळपत्रीचं हे केलं मी आता शेड पाहून घ्या तुम्ही आता. हे हे टिकते का भाऊ, नाही जमत नाही ना. आणि बॅटरी की बातच जाते, किती बॅटरी बद बदला सांग तुम्ही. एक मोबाईलच आपला सोबती बोलते, ते पाणी तिकून विजा कळकळल्या का मोबाईल बंद करावं लागते. ती हरणं डुकरं सबन हे करतात. मायबीन बापानं शिकवलं होतं सायाचं आम्हाला, पण आम्ही असे माझे बा वावर आता पावर घेणं दाबून. आता आता काय वावर आता पावर आहे, काही हिशोब नाही भाऊ. लेकरं शिका, नाही अशी परिस्थिती येते. नाही तर वावरात जर सोकारी पाठवला आणि रातभर म्हटलं झोपते आणि खाल्लंय तर म्हणते मी सकाळी सकाळी बा खाल्लं शीन. हे बापा पुण्या माई परिस्थिती काय आहे तर. आणि वरतून टपटप पाणी चालू आहे आणि बायकोला असं वाटते की वावरात जाऊन झोपतात. मोठं बेकार काम आहे. म्हणून म्हणतो की शिकायला को हो, या राजकारणाच्या मागं लागू नका. याचे बॅनर लावा आणि हे करा आणि ते करा, काही लोट ना घेऊ. हे पाहून घ्या तुम्ही आता. आता हा समजा हे घेतला, इकडं बा कसा अंधार आहे, हाय गपाला अंधार आहे, पाणी चालू आहे टपटप. इथून आता एक किलोमीटर पैदल जा लागते, काही कामाची गोष्ट नाही. आणि त्यात आता बॅटरीक जाते. कोल्या करता सहाच्या निरा लहान लेकरं असतात तसं असं वाटते, सहाचं भेऊ लागते. सोबत माणूस कॅनाला पुरत नाही. शेती कठीण झाली भाऊ. हरणं डुकरं ते रोई, आणि सरकार म्हणते त्याला मारू नका. अरे फोकणीचे का आम्हाला खायला लावता त्याले. व्याजानं पैसे काढले, भुसरी जमिनीला लावले. सातवं तण चालू आहे त्याले, कोणाले सर्व्हिसवालेले आठवं येते. पण शेतकऱ्याचा हिशोब नाही राहिला, घ्या दाबून चांगलं तरी म्हणजे शेतकरी वावर आहे तर पावर आहे का, आता भोकाची पावर आहे. इथं गाणमार लागून आली ना वावरात रात्रीची. हे ताळपत्रे टाकले, काय टिकतात काय ताळपत्रे?